ओम श्री पार्वती पते हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. नमस्कार, धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण श्री शिवलीलामृत या परमपवित्र दिव्य अशा ग्रंथातील अध्याय 11वा, ज्याला रुद्राध्याय देखील म्हटलं जातं, तर या 11वा अध्यायाविषयी आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री शिवलीलामृत या पूर्ण ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्याचं महत्त्व काय आहे. शिवलीलामृत या दिव्य ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर त्यावेळेला कुठल्या गोष्टींचं, कुठल्या नियमांचं पालन करायचं असतं, त्याचबरोबर पाठाची मांडणी कशी करायची, हे सर्व काही मी या अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. म्हणजे शिवलीलामृताचं पारायण कसं करायचं हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ देखील नक्कीच पहा. त्याचबरोबर प्रदोष व्रत कसं करायचं याविषयी मी अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, तो देखील नक्कीच पहा. त्या सर्व व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मिळेल. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शिवलीलामृत या दिव्य ग्रंथातील अध्याय 11वा, याला रुद्राध्याय देखील म्हटलं जातं, कारण जर तुम्हाला शिवलीलामृत या पूर्ण ग्रंथाचं पारायण करणं काही कारणास्तव शक्य नसेल, वेळेअभावी किंवा काही अन्य कारणामुळे जर तुम्हाला ते शक्य होत नसेल, तर कमीत कमी शिवलीलामृतातील 11वा अध्यायाचं नित्य पठण करायचं आहे. आणि याचं अगदी हा म्हणजे अगदी दिव्य असा ग्रंथ आहे, त्याचबरोबर ह्या अध्यायाला देखील तेवढंच महत्त्व आहे. म्हणून पूर्ण पारायण जर शक्य नसेल तर ह्या अध्यायाचं नक्कीच तुम्ही पठण करू शकतात, कारण रुद्राध्यायाच्या पाठा इतकंच याचं महत्त्व आहे. आणि अगदी सर्व संकटांपासून, सर्व व्याधींपासून, सर्व रोगांपासून तुमचं रक्षण होऊन अध्यात्मात तुमची नक्कीच प्रगती होऊ शकते. म्हणजे फक्त रुद्राध्यायाचं देखील तुम्ही पारायण करू शकतात किंवा रोज एक वेळा वाचलं तरीही चालू शकतं. आणि जर तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही दिवसातून 3 वेळा देखील 11वा अध्यायाचं पठण करू शकतात. आणि याची सेवा देखील अगदी तेवढीच, म्हणजे पारायण केल्याचं जे फळ मिळतं तेच ह्या पाठाचं पठण केल्याने देखील तुम्हाला फळ मिळू शकतं. आणि आपण ही सेवा अगदी मनोभावे करू शकतो, कारण जास्त जर आपल्याला जमत नसेल तर जे काही अध्याय आहेत त्यांचं देखील आपण पठण करू शकतो. तर अगदी म्हणजे दिवसातून 3 वेळा देखील तुम्ही याचं पठण करू शकतात. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रोज संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळी, थोडक्यात सांगते की संध्याकाळी आपल्याला सेवा म्हणजे महादेवांची कुठलीही सेवा करायची असेल तर ती संध्याकाळी करायची असते.
तर अशा पद्धतीने तुम्ही संध्याकाळी देखील ह्या रुद्राध्यायाचं पठण करू शकतात. रुद्राध्यायाचं म्हणजेच 11वा अध्यायाचं तुम्ही पठण करू शकतात. आणि जर तुम्हाला नित्य पठण करणं शक्य नसेल तर कमीत कमी आता श्रावण महिना येतोय तर श्रावणात तुम्ही दर सोमवारी देखील याचं पठण करू शकतात आणि अशा पद्धतीने देखील तुम्ही सेवा करू शकतात. आणि श्रावण महिन्यात रोज देखील हे पठण करू शकतात किंवा श्रावणात नाही पण अगदी रोज देखील तुम्ही रुद्राध्यायाचं पठण करू शकतात. पण संध्याकाळी महादेवांची सेवा करायची असते हे मात्र लक्षात असू द्यायचं आहे. आणि तर ह्या अध्यायामध्ये महानंदा, सुधर्म व तारक यांची कथा आहे. पूर्ण अध्याय जो आहे 11वाअध्याय, तर त्याची मराठीत जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. चला तर मग सुरुवात करूया. अध्याय 11वा, महानंदा, सुधर्म व तारक यांची कथा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, सज्जन हो, जे लोक रुद्राक्ष धारण करतात त्यांची पुण्याई सांगताच येत नाही, ते त्रैलोक्यात धन्य होतात. रुद्राक्षांचे पूजन हे शिवपूजन केल्यासारखेच आहे आणि रुद्राक्षांचा महिमा अतिशय थोर आहे. मी तुम्हाला त्याविषयीचा एक इतिहास सांगतो, ऐका. भद्रसेन हा काश्मीर देशाचा राजा, त्याचा प्रधान स्वामीनिष्ठ व कर्तव्यदक्ष होता. ते दोघेही शिवभक्त होते. राजपुत्र सुधर्म व प्रधानपुत्र तारक हे दोघे समवयस्क व एकमेकांचे दृढ मित्र होते. ते जन्मापासूनच निस्सीम शिवभक्त होते. वस्त्रालंकारांनी सजणे, ते परिधान करणे, नानाविध सुखांचा उपभोग घेणे ह्या गोष्टी त्यांना आवडत नसत. ते अंगाला नेहमी राख फासून रुद्राक्ष माळा घालून एकांतात शिवस्मरण करीत असत. त्यांना शिवपूजन, शिवलीलांचे श्रवण यात विलक्षण आवड होती. 5 वर्षांच्या त्या बालकांचे ते जगावेगळे आचरण पाहून राजा व प्रधान यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. एकदा कुलगुरू पराशर ऋषींचे राजगृही आगमन झाले. भद्रसेनाने त्यांची पूजा केली, उत्तम आदरातिथ्य केले. त्याने चर्चेच्या ओघात ऋषींकडे आपली काळजी व्यक्त केली. त्यांनी दोन्ही कुमारांचे अवलोकन केले व म्हणाले, राजा, पूर्वी याच देशात नंदीग्रामी महानंदा नामक एक वेश्या राहत होती आणि ती अनुपम सौंदर्यवती व सर्व ऐश्वर्यांनी संपन्न होती. ती इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करायची. ती ज्या पुरुषाची सेवा करायची त्या कालावधीत तो आपला पतीच आहे असे समजून ती वागायची. ती परमशिवभक्त होती. शिवपूजन, शिवव्रताचरण, शिवकीर्तन, श्रवण या गोष्टी अगदी आवडीने करत असायची. तिने एक कोंबडा व माकड पाळले होते.
ती त्यांना देखील भस्म लावून व रुद्राक्षमाळा घालून नृत्य करायला शिकवत असे. त्यांना नृत्यशाळेत स्थापलेल्या शिवलिंगासमोर बांधून ठेवीत असे. तेथे त्यांना कथा, कीर्तन व शिवपुराण श्रवणाचाही लाभ होत असे. अशा प्रकारे तिच्या संगतीने त्या मुक्या जीवांनाही शिवभजन घडत होते. आणि एकदा शंकराने महानंदेची परीक्षा घेण्याचं ठरविले. तो सौदागराच्या रूपात तिच्या घरी गेला. त्याने तिला एक दिव्य कंकण दिले. तिला आनंद झाला. तिने त्याला मी 3 दिवस फक्त तुमचीच आहे असे सांगितले. तेव्हा त्याने आपल्याकडील एक दिव्य लिंग तिच्या हाती दिले व म्हणाला, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे. हे नीट जपून ठेव. हे भंगले किंवा दग्ध झाले तर मी अग्निप्रवेश करीन. महानंदेने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. रात्रसमयी ते उभयंता सहवासाचा आनंद घेऊन मंचकावर झोपी गेले. तेव्हा शिवाने निजमायेने त्या नृत्यशाळेस आग लावली. ती धडधडा पेटली. त्या आगीत ते लिंग जळून भस्मसात झाले. महानंदेने धाव घेऊन कोंबडा व माकड यांची सुटका केली. ते वनात पळून गेले. शोकग्रस्त सौदागराने अग्निप्रवेश करून आपली जीवनयात्रा संपविली. महानंदेच्या नियमानुसार तो 3 दिवसांसाठी तिचा पती होता. तिने सती जाण्याचा निश्चय केला. तिने आपली सर्व संपदा दान केली. मग तिने हर हर शंकर असा नामघोष करून पेटत्या चितेत उडी घेतली. तेव्हा कैलासनाथाने अग्नीतून प्रकट होऊन तिला वरचेवर झेलले. त्याने तिला व तिच्या परिवारातील सर्वांना शिवलोकी अक्षयस्थान दिले. तिच्याकडील कोंबडा व माकड यांना तुझा पुत्र व प्रधानाचा पुत्र यांच्या रूपाने उत्तम जन्म मिळाले आहेत. तो वृत्तांत ऐकून भद्रसेन थक्क झाला. त्याने राजपुत्र सुधर्माचे भविष्य पराशरांना विचारले. ते म्हणाले, त्याला 12 वर्षच आयुष्य आहे. आजपासून 7व्या दिवशी त्याला मरण येईल. ते ऐकून राजा घाबरला. पराशरांनी त्याला धीर दिला व म्हणाले, तू 7 दिवस शिवाला अभिषेक करून रोज 10,000 रुद्रावर्तने कर. ते मंत्रोक्त जल दिव्य पल्लवांनी तुझ्या मुलावर शिंपड, म्हणजे हा मृत्यूयोग टळेल. त्याप्रमाणे राजाने विप्रांना बोलावून रुद्रावर्तने आरंभिले. 7व्या दिवशी मृत्यूघटका भरताच सुधर्माची शुद्ध हरपली. तेव्हा पराशरांनी रुद्रोदक शिंपडले. महाभयंकर अशा कालपुरुषाकडून शिवदूतांनी आपले प्राण कसे परत आणले ते भानावर येताच त्याने सांगितले. नारदांनीही त्याच्या विधानाला पुष्टी दिली. राजाने मोठ्या आनंदोत्सव साजरा केला.
नारदांचा आणि पराशरांचा सत्कार केला. मग राज्याची सर्व सूत्रे सुधर्म्याच्या हाती देऊन तो प्रधानासह तपश्चर्येस गेला. ते दोघे शिवलोकी गेले. अशा पद्धतीने तुम्ही महानंदा, सुधर्म व तारक यांची कथा ऐकली. ही अतिशय दिव्य असा हा ग्रंथ आहे. म्हणून जर तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करू शकत नसतील तर शिवलीलामृतातील 11वा अध्यायाचं, रुद्र अध्यायाचं नक्कीच पठण करा. हा मी तुम्हाला मराठीत संक्षिप्त सारांश सांगितलेला आहे. जेव्हाही तुम्ही पारायण कराल किंवा हा रुद्राध्याय 11वाअध्याय पठण कराल तर त्यावेळेला जो प्राकृतमध्ये असतो तर तो पूर्ण अध्याय वाचायचा आहे. हे मी तुम्हाला फक्त मराठीत त्याचं सारांश सांगितलेला आहे. आणि हा अध्याय वाचण्यासाठी खूप जास्त वेळ देखील लागत नाही, अगदी 10 मिनिटात हा वाचून होतो. आणि जर तुम्ही हा नित्य पठणात ठेवला तर ती तुम्हाला सवय होईल, अगदी पाठांतर झाल्यासारखंच वाटेल. म्हणून हे तुम्ही जर करत नसतील ही सेवा तर नक्कीच करा. ह्या अध्यायाचं किंवा रुद्राक्ष धारण केलेल्याचं, त्याचबरोबर रुद्रपठणाचं काय पुण्य मिळतं किंवा त्याच्याने काय होऊ शकतं याविषयी आपल्याला सर्व सविस्तर माहिती ह्या अध्यायात मिळते. रोज तुम्ही संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात दिवाबत्ती झाल्यानंतर अगदी साध्या पद्धतीने, म्हणजे वेगळा असा पाट वगैरे मांडायची आवश्यकता नाहीये, तर आपल्या देव्हाऱ्यासमोर पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आणि धूप दीप देवाला दाखवायचं, नमस्कार करायचा, अक्षता व्हायचं, बिल्वपत्र असेल तर बिल्वपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं आणि नैवेद्य साखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य असेल तरीही चालेल. आणि हा अध्याय आपण रोज वाचायचा आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही ह्या अध्यायाचं पठण करत असतील तर त्यावेळेला तिथे देव्हाऱ्यासमोर तांब्याच्या लहान किंवा मोठा जो कुठला कलश असेल तर त्यात पाणी भरून ठेवायचं आहे. आणि ह्या अध्यायाचं पठण झाल्यानंतर ते पाणी घरातल्या सर्वांनी प्यायचं आहे आणि घरात देखील तुम्ही शिंपडलं तरीही चालू शकतं. अशा पद्धतीने तुम्ही ह्या ग्रंथाचं म्हणजेच ह्या अध्यायाचं पठण करू शकतात. आणि हा अध्याय वाचायला सुरुवात करण्यापूर्वी एक माळ ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या षडाक्षरी किंवा पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे सुरुवातीला देखील. आणि हा अध्याय वाचून झाल्यानंतर देखील शक्य असेल तर नक्कीच तेव्हा देखील एक माळ रुद्राक्षाच्या माळेवर करायचा आहे. जर रुद्राक्षाची माळ तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही जी माळ असेल तुमच्याकडे त्याच्यावर करायचं आहे. आणि ती माळ जरी नसेल तरी देखील 5 ते 10 मिनिटं नामस्मरण करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. आणि शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं ह्या व्हिडिओमध्ये देखील मी सांगितलं आहे. त्याचबरोबर प्रदोष व्रत कसं करायचं हा अगदी सविस्तर माहिती दिली आहे. तर त्यात देखील मी सांगितलेलं आहे की जेव्हाही आपण महादेवांची कोणतीही सेवा करतो त्यावेळेला रुद्राक्ष आपल्याकडे असेल तर तो आपण आपल्या अंगावर परिधान करायचा आहे, म्हणजे तो आपल्या जवळ तरी ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर भस्म धारण म्हणजे भस्म लावायचं आहे, कपाळाला भस्म लावायचं आहे, दंडांना भस्म लावायचं आहे आणि जर ते नसेल करायचं तर कमीत कमी आपल्या कपाळाला देखील भस्म लावूनच ही सेवा करायची आहे. या अध्यायात काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे हे देखील मी सांगितलं आणि त्याचबरोबर हा अध्याय कशा पद्धतीने आपण पठण करू शकतो ते देखील मी सांगितलेलं आहे. त्यात आता आपण याची फलश्रुती काय आहे ते पाहूया. श्री शिवलीलामृत या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आहे. तर या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची जी फलश्रुती दिलेली आहे त्याला अनुसरून देखील आपण आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि म्हणजे त्या फलद्रूप होण्यासाठी किंवा आपल्याला त्या गोष्टी मिळण्यासाठी आपण त्या विशिष्ट अध्यायाचं देखील 6 महिने संकल्पपूर्वक रोज वाचन करू शकतो. जर तुम्हाला विशिष्ट मनोकामना पूर्ण होण्यासाठी जर अध्यायाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही ते 6 महिने करायचं आणि संकल्प करायला विसरायचं नाही. संकल्प करायचा आणि नित्य शुचिर्भूत होऊन ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय ह्या मंत्राचा नामस्मरण करत राहायचं आहे आणि कपाळाला भस्म लावायचं, धुतलेलं स्वच्छ वस्त्र असेल तर ते परिधान करायचं आणि पांढरं वस्त्र असेल तर अतिउत्तम. आणि चौरंगावर देवांसाठी आसन म्हणून देखील शुभ्र वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर शिवप्रतिमा असेल तर ती ठेवायची किंवा मग शिवलिंग असेल तर थोडी तांदळांची लहानशी रास करून त्यावर शिवलिंग ठेवायचं आणि शिवलिंगाला अगोदर पंचामृत स्नान किंवा मग पाण्याने अभिषेक करून मग नंतर पाटावर स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर मग पांढरं गंध असेल, पांढरी फुलं असेल, बिल्वदल असेल, म्हणजे तुमच्याकडे जे काही असेल त्या पद्धतीने धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि अगदी पंचोपचारांनी त्यांचं नित्यपूजन करायचं आहे. आणि तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम, नाहीतर मग तेलाचा दिवा लावला तरीही चालू शकतं. आणि तेलाचा दिवा असेल तर तिळीचं तेल असेल तर अजून चांगलं. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही खडी साखर किंवा मग दूध साखर देखील अर्पण करू शकतात. आणि मग या ग्रंथाला गंधाक्षता व पुष्प वाहून नमस्कार करायचा आणि त्या विशिष्ट अध्यायाचं वाचन करायचं असतं. आणि वाचून झाल्यानंतर मग आरती करायची आणि रुद्राक्षांच्या माळेवर जप करायचा आहे. तर तो जप तुम्ही कमीत कमी एक माळ करायचा आणि जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकतात. आणि त्यानंतर मग हे 6 महिने या पद्धतीने आपल्याला उपासना करायची असते विशिष्ट मनोकामना पूर्ण होण्यासाठी. आणि त्यानंतर ते पूर्ण झाल्यावर मग उद्यापन म्हणून शिवाला अभिषेक करायचा आणि अगदी व्यवस्थित पूजन करायचं आहे. पंचोपचारे षोडशोपचारे तुम्हाला जमेल त्या पद्धतीने पूजन करायचं आणि मंदिरात नमस्कार करायचा, मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आणि ब्राह्मणाला किंवा एक दाम्पत्याला भोजन म्हणून निमंत्रण द्यायचं. आणि ते शक्य नसेल तर मग आपण पांढरं वस्त्र आणि दक्षिणा देखील आपण देऊ शकतो. आणि सुवासिनी असेल त्यांची ओटी भरायची आहे. आणि कार्यसिद्धी झाल्यावर जवळ असलेल्या ज्योतिर्लिंगात जाऊन आपण शिवदर्शन घ्यायचं. ते शक्य नसेल तर तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल तिथे जाऊन देखील तुम्ही दर्शन घेऊ शकतात. आणि तुमचं जे कार्यासाठी तुम्ही विशिष्ट कार्यासाठी हे केलेलं होतं संकल्प, तो पूर्ण झाल्यानंतर अन्नदान आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण करायचं आहे. या पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात.
आता आपण जे अध्याय आहेत तर ते सर्व अध्यायांची फलश्रुती काय आहे ती पाहूया. अध्याय पहिला, पूर्व पापांचा नाश होईल, पुण्यकृत्य घडू लागतात. अध्याय दुसरा, हा अध्याय मनात वाचावा, निरनिराळ्या पूर्व पापांचा नाश होतो. अध्याय तिसरा, हा अध्याय रात्रीच्या प्रथम प्रहरी रोज वाचावा, भूतबाधा नाहीशी होईल. याचा उपयोग घरातील कर्त्या माणसाने करावा. अध्याय चौथा, दारिद्र्य व शत्रूचे भय नष्ट होईल, संपदा मिळू लागेल आणि स्मरणशक्ती वाढेल. अध्याय पाचवा, या अध्यायाच्या वाचनाने व प्रदोष व्रत केल्याने 6 महिन्यात गतवैभव परत मिळेल, हरवलेली व्यक्ती पुन्हा भेटेल. अध्याय सहावा, हा अध्याय स्त्रियांनी वाचावा, सौभाग्य टिकेल, संतती दीर्घायुषी होईल, कौटुंबिक आपत्ती टळतील. अध्याय सातवा, स्वभाव सुधारेल, सन्मार्ग मिळेल, अनाथ सनाथ होतील, सद्गुरूंची भेट होईल. अध्याय आठवा, यश, विजय, बंधमुक्ती, दास्यमुक्ती व शिवकृपा होईल. अध्याय नववा, पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणानुबंध फिटतील, पूर्व पापाचा नाश होईल. अध्याय दहावा, विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला अपत्यप्राप्ती होईल. हा अध्याय सायंकाळी दाम्पत्याने सतत बरोबरच वाचावा, याचा 1 वर्ष पाठ करावा. अध्याय 11वा, रुद्राध्यायाच्या पाठा इतकेच याचे महत्त्व आहे. दुर्भाग्य दूर होईल, वैभव प्राप्त होईल. अध्याय 12वा, व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मती यांचा नाश होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतील. अध्याय 13वा, शिव व विष्णू यांची भक्ती उपजेल, वाईट प्रवृत्तींचे निराकरण होईल. अध्याय 14वा, घरात शांती नांदेल, गृहस्थाश्रम सफल होईल, अतिथी प्रसन्न होतील. अध्याय 15वा, धर्मश्रद्धा वाढेल, गुरुकृपा होईल, वेदांत ज्ञान सुलभ होईल. श्री शिवलीलामृत या ग्रंथातील एकूण 15 अध्याय आहेत, तर यांची ही फलश्रुती आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.